Hey everyone, welcome back to my channel. Morning time, lunch time आणि इव्हनिंग टाइम किंवा नाईट टाइम यावेळी तुम्ही आपल्या मुलाशी काय बोलू शकता, आपण हे या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तुम्ही आपल्या मुलांना जर इंग्लिशमधून बोलू लागला तर तुम्हीही शिकताल आणि तुमचे मुलंही शिकतील. तर चला मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. अगोदर आपण पाहणार आहोत की मॉर्निंग टाइम सुरू झाल्यावर तुम्ही आपल्या मुलाला काय काय बोलू शकतात. आपला मुलगा झोपलेला असेल तेव्हा आपण त्याला उठवायला जातो तेव्हा म्हणायचं wake up. Wake up. Wake up म्हणजे उठ. असं तुम्ही जेव्हा आपल्या मुलाला उठवायला जाता तेव्हा म्हणायचं वेकअप बेबी. आता मुलगा उठल्यावर तुम्ही त्याला काय बोलता तर ब्रश कर. तर मग ब्रश करण्यासाठी सांगत असल्यावर तुम्ही काय म्हणता तर म्हणायचं brush your teeth. Brush your teeth. तर ब्रश your teeth. हे ब्रश म्हणजे ब्रश कर, युअर म्हणजे तुझे आणि टीथ म्हणजे दात. तर तुझे दात घास, तुझे दात घास. असं तुम्ही आपल्या मुलाला इंग्लिशमध्ये ब्रश your teeth म्हणून दात घासायला सांगू शकता. आता ब्रश करणं झाल्यावर तुम्ही काय म्हणता तर मुलाला म्हणता की तोंड धु. तोंड धुण्यासाठी सांगायला असल्यावर काय म्हणायचं तर म्हणायचं wash your face. Wash your face. Wash हे धुण्यासाठी वापरलं जातं, धुणे. युअर म्हणजे तुझे आणि फेस म्हणजे चेहरा. तर तुझा चेहरा धु. असं तुम्ही तुमच्या मुलाला आपला चेहरा धुण्यासाठी सांगू शकता. काय म्हणायचं? Wash your face. आता ब्रश करणं झाल्यावर तुम्ही काय म्हणता तर आपल्या मुलाला आंघोळीला बोलवता. तर जेव्हा तुम्ही आपल्या मुलाला आंघोळीला बोलवता तेव्हा म्हणायचं let's take a bath. Let's take a bath. आता लेट्स म्हणजे चल, टेक म्हणजे घे, आणि बाथ हे आंघोळीसाठी शब्द वापरला जातो. बाथ म्हणजे आंघोळ करणे. तर आंघोळीला चल म्हणायचं असल्यावर म्हणायचं let's take a bath. आता तुमच्या मुलाची आंघोळ झाली, मग आपल्या मुलाची आंघोळ झाल्यावर आपण काय म्हणतो? तर कपडे घाल. तर कपडे घाल म्हणण्यासाठी काय म्हणायचं? Wear your clothes. Wear your clothes. Wear your clothes. तर विअर म्हणजे घाल, युअर म्हणजे सांगितलं आहे मी तुझे किंवा तुमचे, मोठ्या म्हणायचं असल्यावर तुमचे शब्द येतो. आणि क्लोथ्स, क्लोथ्स म्हणजे कपडे. तर तुझे कपडे घाल असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा म्हणायचं विअर your clothes, तुझे कपडे घाल. तर कपडे घाल म्हणण्यासाठी म्हणायचं विअर your clothes. आता कपडे घातल्यानंतर आपण म्हणतो की केस विंचर. तर केस विंचर हे सांगण्यासाठी काय म्हणायचं? Comb your hair. Comb your hair. Comb म्हणजे विंचरणे आणि हेअर म्हणजे केस. तर तुझे केस विंचर म्हणण्यासाठी नाही, तुझे केस विंचर म्हणण्यासाठी म्हणायचं कॉम्ब your hair. आता आणखी आपल्या मुलाला आपण काय म्हणतो? तर ब्रेकफास्ट करायला ये. तर मग ब्रेकफास्ट करायला बोलायचं असेल म्हणायचं come let's have breakfast. Come let's have breakfast. तर कम म्हणजे ये, लेट्स म्हणजे चल, म्हणजे ब्रेकफास्ट म्हणजे सकाळचा नाश्ता. तर सकाळी नाश्ता करण्यासाठी बोलायचं असल्यावर म्हणायचं कम let's have breakfast. नंतर जर आपल्या मुलाला म्हणायचं असेल की दूध पी, तर मग ते कसं सांगायचं? तर म्हणायचं drink your milk. Drink म्हणजे पिणे, ड्रिंक म्हणजे पिणे आणि मिल्क म्हणजे दूध. अशा प्रकारे तुम्ही आपल्या मुलाला जर English शिकवायचे असेल तर सोपे सोपे वाक्य वापरू शकता. तर आता हे झाले मॉर्निंग टाइमचे. आता आपण पाहूया की लंच टाइम मध्ये तुम्ही आपल्या मुलाला काय काय बोलवू शकता. जेव्हा तुम्ही आपल्या मुलाला दुपारचं जेवायला बोलवता तेव्हा म्हणायचं कम फॉर लंच. दुपारच्या जेवणासाठी वापरलं जातं लंच. Come for lunch. आता आपल्या मुलाला चांगल्या हॅबिट शिकवण्यासाठी तुम्ही म्हणताय की आपले हात धुवून ये, तर म्हणायचं wash your hands before eating. Wash your hands before eating. आता हे वॉश म्हणजे तर सांगितलं आहे मी तुम्हाला धुणे, आणि युअर म्हणजे तुझे, हँड्स हाताला शब्द हा वापरला जातो हँड्स हात, बिफोर म्हणजे अगोदर, कोणतीही गोष्ट करण्याच्या अगोदर म्हणायचं असल्यावर म्हणायचं बिफोर. आणि हे इटिंग, इटिंग म्हणजे जेवण किंवा खाणे, काही खाण्याच्या अगोदर हात धुवू म्हणायचं असल्यावर म्हणायचं wash your hands before eating. आता तुम्ही म्हणता आपल्या मुलाला म्हणता की व्यवस्थित बस, तर काय म्हणायचं मग सीट प्रॉपरली. आणि व्यवस्थित जेवण कर म्हणायचं असल्यावर म्हणायचं eat properly. Eat properly. Eat म्हणजे खाणे. कोणतीही गोष्ट जर व्यवस्थित करायला सांगायचं असल्यावर म्हणायचं प्रॉपरली. आता लहान मुलांना सवय कशी असते की जेवण असं खाली सांडतात, मग तेव्हा आपण काय म्हणायचं don't spill the food. Don't spill the food. तर कोणती गोष्ट करू नको म्हणायचं असल्यास सर्वात अगोदर लावायचं डोंट. तर हे डोंट म्हणजे करू नको, करू नको. स्पिल म्हणजे सांडवणे आणि फूड म्हणजे खाण्याचा पदार्थ किंवा अन्न.
तर असं सांडू नको म्हणायचं असल्यावर म्हणायचं don't spill the food. आता जर तुम्हाला विचारायचं आहे की तुला थोडा आणखी भात हवाय का, तर म्हणायचं do you want more rice? Do you want more rice? तर हे do you म्हणजे तुला हवंय का असं म्हणायचं असल्यावर काय म्हणायचं? तुला. आणि वॉन्ट म्हणजे पाहिजे का, पाहिजे. वॉन्ट म्हणजे पाहिजे आणि मोर म्हणजे आणखी आणि राईस म्हणजे भात. तर तुला आणखी भात हवाय का म्हणायचं असं म्हणायचं do you want more rice? आता तुम्ही आपल्या मुलाला म्हणता की थोडंसं पाणी पी, तर म्हणायचं drink some water. Drink some water. Drink म्हणजे पी. कोणची गोष्ट पिण्यास सांगायचं असल्यावर म्हणायचं ड्रिंक सम पिणे. सम म्हणजे थोडं आणखी, थोडं अजून. वॉटर म्हणजे पाणी. तर आणखी पाणी पी म्हणायचं असल्यावर म्हणायचं ड्रिंक सम वॉटर. हे होते लंच टाइमचे सेंटेन्सेस. तर आता पाहूया की इव्हनिंग टाइमला तुम्ही आपल्या मुलाला काय काय बोलू शकता. तर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही आपल्या मुलाला खेळायला पाठवता, तर काय म्हणायचं? Go and play outside. Go and play outside. Go म्हणजे जा, अँड म्हणजे आणि, प्ले म्हणजे खेळ आणि आउटसाइड म्हणजे बाहेर. घराबाहेर जाण्यासाठी सांगायचं असल्यावर म्हणायचं आउटसाइड. तर बाहेर जाऊन खेळ म्हणायचं असल्यावर म्हणायचं गो अँड प्ले आउटसाइड. आता आपल्या मुलाला नंतर आपण काय म्हणतो की अंधार पडायच्या अगोदर घरी वापस ये, तेव्हा म्हणायचं come home before it gets dark. Come home before it gets dark.
कम म्हणजे ये, होम म्हणजे घर, होम म्हणजे घरी, बिफोर म्हणजे अगोदर, इट म्हणजे हे, गेट्स, गेट्स डार्क म्हणजे अंधार, अंधार होण्या अगोदर, होण्याच्या. तर अंधार होण्याच्या अगोदर घरी ये. अंधार होण्याच्या अगोदर घरी ये म्हणायचं असल्यावर काय म्हणायचं? Come home before it gets dark. नंतर आपण आपल्या मुलाला काय म्हणतो की अभ्यास कर. मग अभ्यास कर म्हणायचं असल्यावर म्हणायचं do your homework. Do your homework. Homework म्हणजे अभ्यास. घरी जो अभ्यास करण्यासाठी सांगितला असतो त्याला म्हणतात होमवर्क. तर do your homework. आता संध्याकाळचं जेवायला चल म्हणायचं असल्यावर काय म्हणायचं? Come let's have dinner. Come let's have dinner. तर या संध्याकाळच्या जेवणाला म्हणतात डिनर. तर संध्याकाळचं जेवण करूया म्हणायचं असल्यावर म्हणायचं come let's have dinner. आता रात्रीची वेळ झाल्यावर आपण मुलाला काय काय बोलतो? तर कपडे बदलायला सांगायचं असल्यावर म्हणायचं change your clothes. Change your clothes. Change म्हणजे बदल, बदलणे. युअर म्हणजे तुझे, क्लोथ्स म्हणजे कपडे. तर तुझे कपडे बदल म्हणायचं असल्यावर म्हणायचं चेंज your clothes. त्यानंतर आपण आपल्या मुलाला म्हणतो की तुझे जे शाळेचे कपडे आहेत त्याला व्यवस्थित घडी मारून ठेव. तर तेव्हा म्हणायचं fold your uniform. Fold your स्कूलच्या ड्रेसला युनिफॉर्म म्हणतात आणि फोल्ड म्हणजे घडी मारून ठेवणे, घडी मारणे. तर असं घडी करून, कपड्यांची घडी करून ठेव म्हणत असल्यावर फोल्ड your clothes आणि फोल्ड your uniform म्हणजे शाळेचे कपडे घडी मारून ठेव. आता मुलं आपली खेळणी इकडे तिकडे टाकतात तेव्हा आपण काय म्हणायचं? Keep your toys in place. Keep your toys in place. Keep म्हणजे ठेव, युअर म्हणजे तुझे, टॉयज म्हणजे खेळणे, प्लेस म्हणजे जागेवर. तर तुझे खेळणे योग्य ठिकाणी ठेव म्हणायचं असल्यावर म्हणायचं keep your toys in place. त्यानंतर आता झोपायची वेळ झाल्यावर आपण मुलांना म्हणतो की झोपायला चल, तेव्हा काय म्हणायचं? Come let's go to bed. Come let's go to bed. Come let's go म्हणजे चल आणि टू बेड म्हणजे झोपायला. तर झोपायला चल सांगत असल्यावर म्हणायचं come let's go to bed. असे तुम्ही इझी इझी सेंटेन्सेस आहेत ते आपल्या मुलांना दिवसभर बोलू शकता. त्यामुळे तुम्हालाही प्रॅक्टिस होईल आणि तुमच्या मुलांनाही सवय हळूहळू इंग्लिशची लागेल. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये तुम्ही आणि तुमचे मुलंही इंग्लिश शिकू शकतील.